आपण सगळे शांततेच्या शोधात आहोत, पण कधीकधी आपल्याला कळतही नाही. ही शांतता बाहेर नाही, ती आधीपासून आपल्या हृदयातच झोपलेली असते. आज आपण एका अशा प्रवासाला निघत आहोत, ज्यावर हजारो वर्षांपासून ऋषी, संत, भक्त आणि साधक चालत आलेत आणि ज्याने असंख्यांच्या मनाला खोल शांतता दिली आहे. तो प्रवास म्हणजे Bhakti Yoga. भक्ती म्हणजे फक्त धार्मिक क्रिया नाही, ती मनाच्या सूक्ष्म ऊर्जेची एक उच्च फ्रिक्वेन्सी अवस्था आहे. जसे श्रीमद भगवद्गीता म्हणते, मन मना भव मद भक्तो भव. मन जितकं प्रेममय अवस्थेत जातं, तितकी चेतना शुद्ध होते. चला, या भक्तीच्या मार्गात काय लपलं आहे ते एकत्र पाहूया.
आपण सगळेच ना एका शांततेच्या शोधात असतो. कधी कामातून, कधी नात्यांमधून, तर कधी नुसत्याच धावपळीतून दोन क्षण शांततेचे मिळावेत असं वाटत राहतं. पण गंमत अशी आहे की आपण शांतता बाहेर शोधतो, जशी काही ती विकत घेण्याची गोष्ट आहे. पण ती तर आपल्या आतच असते, नाही का? आज आपण अशाच एका मार्गाबद्दल बोलणार आहोत जो आपल्याला बाहेरून नाही तर आतून शांत करतो. आजचा विषय आहे Bhakti Yoga. आता भक्ती शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर देवळं, पूजा, भजन, कीर्तन असं काहीतरी येतं. पण आज आपण त्या पलीकडे जाऊन बोलणार आहोत. भक्ती ही एक ऊर्जा कशी आहे जी आपलं मन, आपल्या भावना आणि आपल्या आतल्या कंपनांना एका वेगळ्याच पातळीवर घेऊन जाते, हे समजून घेऊया.
खूप छान मुद्दा मांडला. आपण शांतता बाहेर शोधतो, पण ती आत सापडते. श्रीमद भगवद्गीतेत श्रीकृष्ण अर्जुनाला तेच सांगतात, मन मना भव मद भक्तो भव. म्हणजे तुझं मन माझ्याशी जोड, माझा भक्त हो. आता याचा वरवरचा अर्थ देवाची भक्ती कर असा वाटेल, पण याचं एक खूप खोल एक ऊर्जात्मक विज्ञान आहे. भक्ती ही खरं तर मनाच्या ऊर्जेची एक उच्च फ्रिक्वेन्सी अवस्था आहे. कधीकधी प्रश्न पडतो ना की आयुष्यात सगळं ठीक आहे, चांगली नोकरी, घर, माणसं, पण तरीही आतून एक बेचैनी, एक पोकळी जाणवते. ती पोकळी कशाने भरून निघेल? त्याचं उत्तर या भक्तीच्या मार्गात दडलेलं आहे.
आणि मला वाटतं ही पोकळी किंवा बेचैनी आजकाल खूप जणांना जाणवते, म्हणूनच हा विषय महत्वाचा आहे. तर मग सुरुवात इथूनच करूया. हा Bhakti Yoga म्हणजे नेमकं काय? आपण योग म्हणतो तेव्हा आसनं, प्राणायाम आठवतो, पण हा योग त्यापेक्षा वेगळा आहे का?
हो, थोडा वेगळा आहे. पारंपरिक योगशास्त्रानुसार आपल्या तीन मुख्य शक्ती आहेत. एक म्हणजे विचार करण्याची शक्ती, जी आपल्या मनात असते, माइंड. दुसरी आहे इच्छाशक्ती, विल. आणि तिसरी तितकीच महत्त्वाची शक्ती म्हणजे भावनांची शक्ती, हार्ट, जी आपल्या हृदयात असते. ज्ञानयोग मनावर काम करतो, कर्मयोग इच्छाशक्तीवर, पण Bhakti Yoga तो थेट आपल्या हृदयाच्या ऊर्जेशी जोडलेला आहे, म्हणजे Heart Energy शी.
हृदयाची ऊर्जा, Heart Energy, हा शब्द ऐकायला खूप छान वाटतो, पण याचा नेमका अर्थ काय?
याला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी नारद भक्तिसूत्र या ग्रंथाचा आधार घेऊया. त्यात भक्तीची एक सुंदर व्याख्या आहे, सा त्वस्मिन परप्रेमरूपा अमृतस्वरूपाच.
यातला परमानंद स्वरूपा हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. याचा अर्थ भक्ती म्हणजे केवळ प्रेम नाही, तर परमानंदाच्या कंपनामध्ये, एका विशिष्ट व्हायब्रेशनमध्ये जगणं. आता तुम्ही म्हणाल, हे कंपन किंवा व्हायब्रेशन म्हणजे काय?
हो, तोच प्रश्न माझ्या मनात आला. हा व्हायब्रेशन शब्द आजकाल खूप वापरला जातो, पण सामान्य माणसाला याचा नेमका अर्थ कळत नाही. आपण याला थोडं सोपं करू शकतो का?
नक्कीच. हे अगदी रेडिओ स्टेशन लावण्यासारखं आहे. समजा आपलं मन जर सतत काळजीच्या, भीतीच्या किंवा रागाच्या 98.3 FMवर लावलेलं असेल, तर आपल्याला दिवसभर तसेच विचार आणि तशाच भावनांची तरंग जाणवतील.
बरोबर.
Bhakti Yoga म्हणजे आपल्या मनाचं ट्युनिंग बदलून ते प्रेम, शांतता आणि कृतज्ञतेच्या 104.8 FMवर लावणं. जेव्हा फ्रिक्वेन्सी बदलते तेव्हा गाणं बदलतं. तसंच जेव्हा आपल्या भावनांची फ्रिक्वेन्सी बदलते तेव्हा आपल्या आयुष्याचा अनुभव बदलतो.
वा, हे उदाहरण खूपच सोपं आणि प्रभावी आहे. म्हणजे भक्ती हा फक्त एक भावनिक अनुभव नाही, तर आपल्या आतल्या ऊर्जेचं
अगदी अगदी, रिट्युनिंग आहे.
हो, रिट्युनिंग. मग इथे एक नैसर्गिक प्रश्न येतो
की हे होतं कसं?
हे रिट्युनिंग केल्यावर, म्हणजे भक्ती केल्यावर मन शांत कसं होतं? यामागे काही विज्ञान आहे की हा केवळ एक श्रद्धेचा विषय आहे?
दोन्ही आहे. आणि गंमत म्हणजे आजचं विज्ञान तेच सांगतंय जे हजारो वर्षांपासून आपले ग्रंथ सांगत आले आहेत. आधुनिक न्यूरोसायन्स सांगतं की आपल्या मेंदूमध्ये दोन प्रमुख नेटवर्क्स असतात. एक आहे स्ट्रेस नेटवर्क किंवा ॲमिग्डाला, जे धोक्याच्या वेळी किंवा तणावात असताना सक्रिय होतं. यालाच आपण फाईट ऑर फ्लाईट मोड म्हणतो. आणि दुसरा आहे कामनेस नेटवर्क किंवा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, जे आपल्याला शांत, स्थिर आणि विवेकी ठेवतं.
अच्छा, म्हणजे एक अलर्ट मोड आणि एक रिलॅक्स मोड. मग भक्तियोगाचा या नेटवर्क्सवर कसा परिणाम होतो?
इथेच तर सगळं रहस्य दडलं आहे. जेव्हा आपण पूर्ण मनाने जप करतो, प्रार्थना करतो किंवा निसर्गाकडे पाहून कृतज्ञतेचा भाव मनात आणतो, तेव्हा एक जादू घडते. आपल्या मेंदूचा लव्ह सेंटर आणि कामनेस नेटवर्क हे दोन्ही एकाच वेळी सक्रिय होतात.
लव्ह सेंटर सक्रिय झाल्यामुळे ऑक्सिटोसिन नावाचा संप्रेरक स्रवतं.
ऑक्सिटोसिन.
हो, ज्याला लव्ह हॉर्मोन किंवा बॉन्डिंग हॉर्मोन असंही म्हणतात. एक मिनिट थांबा. म्हणजे हजारो वर्षांपूर्वी ऋषीमुनींनी जे सांगितलं की नामस्मरणाने शांती मिळते, ते आज न्यूरोसायन्स सिद्ध करतंय. ही तर प्राचीन ज्ञानाची आधुनिक विज्ञानाने केलेली पुष्टी आहे. प्रेम आणि शांती या भावना केवळ मानसिक नाहीत, तर त्यांच्या मागे एक केमिकल प्रक्रिया आहे.
अगदी बरोबर. आणि ही प्रक्रिया सुरू झाली की काय होतं? ऑक्सिटोसिनमुळे भीती आणि तणाव निर्माण करणारं स्ट्रेस नेटवर्क आपोआप शांत व्हायला लागतं. म्हणजे प्रेम हे मनाचं नैसर्गिक औषध आहे, हे विज्ञानच सांगतंय.
Bhakti Yoga आपल्याला हे नैसर्गिक औषध कसं वापरायचं हे शिकवतो आणि याचा परिणाम केवळ मानसिक नाही तर शारीरिक पातळीवरही स्पष्ट दिसतो.
शारीरिक पातळीवर म्हणजे याचा आपल्या शरीरावरही थेट परिणाम होतो. तो कसा?
हो, नक्कीच होतो. जेव्हा आपण प्रेमाच्या किंवा भक्तीच्या भावनेत असतो, तेव्हा तणाव निर्माण करणारा कॉर्टिझॉल नावाचा हॉर्मोन कमी होतो.
अच्छा.
यामुळे आपलं शरीर रिलॅक्स मोडमध्ये जातं. त्याचवेळी आनंद आणि समाधानाची भावना देणारा सेरोटोनिन नावाचा न्यूरोट्रान्समीटर वाढतो. हृदयाची लय म्हणजे हार्ट रिधम, जो तणावामुळे अनियमित झालेला असतो, तो अधिक स्थिर आणि सुसंगत होतो.
हार्ट ब्रेन कोहेरन्स म्हणतात याला, बरोबर?
अगदी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक प्रकारचा इमोशनल डिटॉक्स सुरू होतो, जिथे आपल्या मनात साचलेल्या नकारात्मक भावना नैसर्गिकरित्या बाहेर पडू लागतात.
म्हणजे तणावाच्या परिस्थितीत आपलं शरीर जे फाईट किंवा फ्लाईट मोडमध्ये जातं, त्याला Bhakti Yoga थेटपणे शांत करतो असं म्हणता येईल का?
हां, तर हे एक संपूर्ण हीलिंग मेकॅनिझम आहे.
अगदी अचूक शब्द वापरला. भक्ती मनाला आणि शरीराला हीलिंग मोडमध्ये टाकते. ती आपल्याला आतून दुरुस्त करते.
हे ऐकून मला एक प्रश्न पडतोय. जर भक्तीचा परिणाम इतका खोलवर होत असेल, तर या मार्गावर चालण्यासाठी काही मूलभूत नियम किंवा तत्व असतीलच ना? याची सुरुवात कुठून करायची? हो, नक्कीच. भक्तियोगाचे तीन मुख्य स्तंभ किंवा पाया मानले जातात. पहिला आहे श्रद्धा, दुसरा आहे प्रेम आणि तिसरा आहे समर्पण. या तीन खांबांवर भक्तीची इमारत उभी राहते.
ठीक आहे, तर आपण या प्रत्येक स्तंभाला थोडं अधिक खोलवर समजून घेऊया. सुरुवात श्रद्धेपासून करूया. अनेकांना श्रद्धा म्हणजे आंधळा विश्वास वाटतो. तोच अर्थ इथे आहे का?
नाही, अजिबात नाही. हा एक खूप मोठा गैरसमज आहे. भक्तियोगातील श्रद्धा म्हणजे बघा, तो आंधळा विश्वास नाही, ती एक विश्वासाची आंतरिक ऊर्जा आहे. हे विश्व एका उच्च शक्तीने, एका व्यवस्थेने चालवलं आहे आणि सगळं काही शेवटी योग्य दिशेनेच जाणार आहे. हा जो एक खोलवरचा विश्वास असतो, तो म्हणजे श्रद्धा. ती आपल्याला सांगते, काळजी करू नकोस, तू एकटा नाहीस. वादळात जहाज भरकटू नये म्हणून जसा नांगर टाकतात, तशी श्रद्धा मनासाठी नांगराचं काम करते.
आणि दुसरा स्तंभ प्रेम. याबद्दल तर आपण बोलतच आहोत, पण भक्तीच्या संदर्भात प्रेम या शब्दाचा काही वेगळा अर्थ आहे का?
हो, भक्तीतलं प्रेम हे केवळ एका व्यक्तीपुरतं मर्यादित नाही. ही हृदयाची उच्च फ्रिक्वेन्सी आहे. जेव्हा आपल्या भावना या शुद्ध प्रेमात बदलतात, तेव्हा आपण प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक व्यक्तीत आणि स्वतःमध्येही त्याच एका दैवी शक्तीचं रूप पाहू लागतो.
द्वेष, मत्सर, राग या सगळ्या लो फ्रिक्वन्सी भावना आहेत आणि प्रेम, करुणा, कृतज्ञता या हाय फ्रिक्वन्सी आहेत. भक्ती म्हणजे जाणीवपूर्वक स्वतःला लो फ्रिक्वन्सीमधून काढून हाय फ्रिक्वन्सीमध्ये स्थिर करणे.
आणि तिसरा स्तंभ समर्पण. मी समर्पण हा शब्द ऐकते तेव्हा मला हतबलता किंवा हार मानणं असं काहीतरी आठवतं. पण तुम्ही म्हणताय की यात खरी ताकद आहे. हा विरोधाभास थोडा समजावून सांगाल का?
खूप छान प्रश्न आहे हा. समर्पण म्हणजे हार मानणं नव्हे, तर अहंकार खाली ठेवणं. आपण सतत आपलं जीवन, परिस्थिती आणि माणसं यांना नियंत्रित करण्याचा प्रयत्न करत असतो. मी हे करणार, माझ्यामुळेच हे झालं, हा जो मी पण आहे तोच अहंकार. याच प्रयत्नातून संघर्ष आणि तणाव निर्माण होतो. भक्तीमध्ये जेव्हा आपण सर्व काही त्या उच्च शक्तीवर सोपवतो, म्हणजे लेटिंग गो.
अगदी. आणि म्हणतो, तुला जे योग्य वाटेल ते होऊ दे, तेव्हा आपला अहंकार नैसर्गिकरित्या विरघळायला लागतो. समर्पण म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याऐवजी प्रवाहाच्या सोबतीने वाहून जाण्याची कला आहे. आणि जिथे अहंकार संपतो तिथेच खरी शांतता सुरू होते.
श्रद्धा, प्रेम आणि समर्पण हे तीन स्तंभ खरोखरच भक्तीच्या मार्गाचा पाया आहेत.
पण हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं. मात्र आजच्या धावपळीच्या जीवनात, जिथे प्रत्येक क्षणी स्पर्धा आहे, तिथे याचा सराव कसा करायचा? काही सोप्या व्यावहारिक पद्धती आहेत का ज्या कोणीही करू शकेल?
हो, नक्कीच आहेत. Bhakti Yoga म्हणजे 24 तास देवळात बसायचं असं नाही. याला आपण इमोशनल इंजिनिअरिंग किंवा Heart Energy ॲक्टिव्हेशन असंही म्हणू शकतो. रोजच्या जीवनात आपण आपल्या भावनांना कसं मॅनेज करू शकतो याचीही काही तंत्र आहेत.
अरे वा, हे तर आपल्या सगळ्यांच्याच फायद्याचं आहे. सांगा, काय आहेत या पद्धती?
पहिली साधना खूप सोपी आहे. 5 मिनिटांचे हार्ट सेंटर ॲक्टिव्हेशन. यासाठी फक्त 5 मिनिट शांत बसा. डोळे मिटा, आपला उजवा हात हृदयावर ठेवा आणि फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करा. आणि मनातल्या मनात फक्त एक वाक्य हळवारपणे म्हणा, मी प्रेमाच्या आणि शांततेच्या कंपाशी जोडला जात आहे. हे वाक्य म्हणताच आपल्या मेंदू आणि हृदयात एक सुसंवाद निर्माण व्हायला सुरुवात होते.
फक्त 5 मिनिटं, हे तर खरंच कोणीही करू शकतं. पण अनेकदा रोजच्या धावपळीत 5 मिनिटं शांत बसणं हे सुद्धा कधीकधी हिमालयावर चढण्यासारखं वाटतं.
हा हा, अगदी खरं आहे. पण सुरुवात एका मिनिटापासून केली तरी चालेल. मुद्दा वेळेचा नाही, भावनेचा आहे. दुसरी साधना आहे जप किंवा Naam Smaran. गायत्री मंत्र असो, ओम असो किंवा आपल्या आवडीच्या देवतेचं नाव असो. नाव काहीही असो, त्यामागे असलेलं कंपन महत्वाचं आहे. कोणत्याही पवित्र नावाचा लयबद्ध जप आपल्या ऊर्जेची फ्रिक्वेन्सी थेट वाढवतो.
आणि तिसरी साधना कोणती?
तिसरी आहे कृतज्ञता साधना, म्हणजे ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस. रोज रात्री झोपण्यापूर्वी किंवा सकाळी उठल्यावर मनातल्या मनात अशा तीन गोष्टी आठवा ज्याबद्दल आपण खरंच कृतज्ञ आहात आणि म्हणा, मी याबद्दल धन्यवाद मानतो.
कृतज्ञतेची भावना ही थेट हृदयाच्या फ्रिक्वेन्सीशी जोडलेली आहे. ती वाढली की तक्रार करण्याची वृत्ती कमी होते आणि मन आपोआप शांत होतं.
पण अनेकदा दिवस इतका वाईट जातो की कृतज्ञता वाटण्यासारखं काहीच सापडत नाही. सगळंच चुकलेलं असतं. अशा वेळी काय करायचं?
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. अशा वेळी अगदी छोट्या गोष्टींसाठी कृतज्ञता माना. आजचा दिवस कठीण होता, पण मी श्वास घेऊ शकतोय, यासाठी धन्यवाद. किंवा माझ्या डोक्यावर छप्पर आहे, यासाठी धन्यवाद. सुरुवातीला हे कृत्रिम वाटेल, पण हळूहळू आपला मेंदू सकारात्मक गोष्टी शोधायला शिकतो. आपण ज्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करतो ती गोष्ट वाढते.
म्हणजे आपण समस्यांवर लक्ष दिलं तर त्या मोठ्या वाटू लागतात.
बरोबर. आणि समाधानावर लक्ष दिलं तर ते वाढू लागतं.
हा दृष्टिकोनच खूप बदल घडवणार आहे. आणि शेवटची चौथी साधना?
चौथी साधना ही या सगळ्याचा सार आहे, प्रेमभाव ध्यान. शांत प्रेमभाव ही एक अतिशय सूक्ष्म ऊर्जा आहे. या अवस्थेत पोचल्यावर मनाचा संघर्ष थांबतो. यासाठी वेगळं काही करायचं नाहीये. फक्त दिवसभरात काही क्षण थांबून आपल्या आत असलेल्या प्रेम आणि शांततेच्या भावनेशी जोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. रस्त्याने जाताना एखाद्या लहान मुलाकडे पाहून स्मितहास्य करणं किंवा एखाद्या झाडाकडे प्रेमाने पाहणं हे सुद्धा प्रेमभाव ध्यानाचाच एक भाग आहे.
म्हणजे या सर्व साधनांमधून आपण हळूहळू आपल्या हृदयाच्या ऊर्जेशी जोडले जातो. हे खरंच इमोशनल इंजिनिअरिंग आहे. हे समजल्यावर भक्ती हा फक्त एक धार्मिक किंवा वयस्कर लोकांसाठीचा विषय आहे हा गैरसमज दूर होतो.
बरोबर. माझ्याकडे एकदा एक खूप यशस्वी व्यावसायिक आले होते. त्यांच्याकडे सगळं काही होतं, पैसा, प्रसिद्धी, मोठं घर. पण ते म्हणाले, मला आतून खूप रिकामं वाटतंय, जसं काहीतरी महत्त्वाचं हरवलं आहे. आपण त्यांना याच सोप्या साधना करायला सांगितल्या. सुरुवातीला त्यांना विचित्र वाटलं, पण काही महिन्यांनी ते परत आले आणि म्हणाले, माझ्या आयुष्यात बाहेरून काहीच बदललं नाही, पण आतून सगळं बदललं आहे.
वा!
आता मला ती पोकळीच जाणवत नाही. हीच भक्तीची ताकद आहे. ती आपल्याला मंदिरात नाही, तर आपल्या स्वतःच्या हृदयात सापडते.
आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झालीय. Bhakti Yoga म्हणजे जीवनातल्या जबाबदाऱ्यांपासून पळून जाणं नाही, तर त्याच जबाबदाऱ्या अधिक प्रेमाने आणि शांततेने पार पाडण्याची कला आहे. शेवटी एका सुंदर विचाराने या चर्चेचा समारोप करते. असं म्हणतात की भक्ती तुमचं जीवन बदलणार नाही, ती तुमच्या आतल्या कंपनाला बदलते आणि मग ते बदललेलं कंपन तुमचं आयुष्य बदलतं.
अगदी समर्पक. भक्ती ही शोधायची गोष्ट नाही, ती जागवायची असते. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जातो. आज आपण भक्तीच्या पायाबद्दल बोललो, पण या भक्तीचे 9 वेगवेगळे प्रकार आहेत, ज्यांना नवरस म्हणतात. शृंगार, हास्य, करुण, रौद्र हे सगळे रस भक्तीत कसे उतरतात आणि ते आपल्या भावना, मन आणि ऊर्जेला कसे बदलतात हे जाणून घ्यायला आवडेल का? यावर आपण पुढच्या वेळी सविस्तर बोलू शकतो. तोपर्यंत आपलं अंतःकरण शांत आणि मन प्रेमाच्या कंपाशी जोडलेलं राहू दे.
भक्ती म्हणजे जीवन बदलणारी एक सटल जर्नी आहे. जेव्हा मनाच्या गोंधळातून हृदयाच्या शांततेकडे आपण वळतो, तेव्हा अंतर्मनातील प्रेम, स्थिरता आणि स्मित आपोआप उगवू लागतात. ही होती भक्तियोगाची पहिली पायरी. पुढच्या भागात आपण नवाविधा भक्ती, भक्तीचे 9 अद्भुत प्रकार, भक्तियोगाचे 9 नवरस, मन, भावना आणि ऊर्जा कशी बदलतात पाहणार आहोत. हा पुढचा भाग तुमची भक्ती समजण्याची दृष्टीच बदलून टाकेल. तोपर्यंत स्वतःशी नम्र रहा, शांत रहा आणि जोडलेले रहा.